विषय-मराठी चित्रसंदेश. या पाठात काही बसमधील चित्रे दिले आहेत. त्या चित्रातून काही सामाजिक संदेश दिले आहेत. तर चला पाहूया. पहिल्या चित्रामध्ये एक व्यक्ती बसमध्ये थुंकत आहे. तर या ठिकाणी आपल्याला संदेश दिला आहे की बसमध्ये किंवा बसमधून बाहेर थुंकू नये. तसेच पुढील चित्रामध्ये एक व्यक्ती काही खाद्यपदार्थ खात आहे व त्याचा कचरा बसमध्ये टाकत आहे. म्हणून या ठिकाणी संदेश दिला आहे, बसमध्ये कचरा टाकू नये. तसेच पुढील चित्रात एक व्यक्ती चालत्या बसमध्ये चढत आहे. म्हणून या ठिकाणी संदेश दिला आहे की चालत्या वाहनात घाईघाईने चढू अगर उतरू नये. पुढील चौथ्या चित्रामध्ये एक व्यक्ती खिडकीबाहेर हात ठेवून बसला आहे. तर या ठिकाणी संदेश दिला आहे की चालत्या वाहनातून हात बाहेर काढणे व डोकावून पाहणे धोक्याचे आहे. स्वच्छतेसोबतच अजून दोन संदेश दिले आहे, ते म्हणजे विना तिकीट प्रवास करणे गुन्हा आहे. दुसरं, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. वर्गात भिंतीवर लिहिता येतील अशा सूचना तयार करा. पहिला, वर्गात स्वच्छता राखा. अक्षर सुंदर काढावे. भिंतीवर रेघोट्या मारू नये. अभ्यास करताना शांतता राखा. विद्या विनय शोभते. धन्यवाद.